कोल्हापूर शहर आणि परिसरात गेल्या काही महिन्यांपासून गुंडांनी अक्षरशः हैदोस घातलेला आहे. कोयता गॅंग रील स्टारने चितावणीखोर स्टेटस ठेवत दहशत माजवली आहे. पोलीस प्रशासन मात्र या संपूर्ण प्रकारावर हातबल झाल्याचे दिसून येत आहे. एवढंच नव्हे तर एका निरपराध तरुणाची हत्या करण्यापर्यंत हे प्रकरण पोहोचलंय. कोल्हापूर शहराला लागून असणाऱ्या गांधीनगर इथं 10 जानेवारीला विठ्ठल शिंदे या 24 वर्षीय तरुणाची 6 ते 7 तरुणांनी निर्घृणपणे हत्या केली आहे. विठ्ठलवर सपासप वार केल्याने विठ्ठलचा संपूर्ण चेहरा विद्रूप झाला, तर विठ्ठलच्या दोन्ही हातांची बोटे तुटल्याचं समोर आलंय. दरम्यान पोलिसांनी घटनेचं गांभीर्य पाहून तातडीने या प्रकरणातील 7 आरोपींना ताब्यात घेतलंय. या 7 आरोपींपैकी 2 आरोपी हे अल्पवयीन आहे, तर उरलेले 5 आरोपी हे 21 आणि 23 वयोगटातील आहे. याच आरोपींना गांधीनगरमध्ये मोबाईल स्टेटसवर रील्स ठेवून स्वतःची दहशत निर्माण केली आहे. हातात कोयते आणि तलवारी घेणारे रील्स मोठ्या प्रमाणात व्हायरल केल्याने गांधीनगरमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान विठ्ठल शिंदे हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे.
माझं नाव सोनू शिंदे, मी विठ्ठलची बहीण आहे. माझ्या भावाला हा न्याय मिळालाच पाहिजे. त्यांना जेवढ्या 7 जणांनी धरून मारले त्यांना एकालाही सोडता कामा नये. त्यांना पूर्णपणे फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तो अल्पवयीन असू दे नाही किंवा कोण पण असू दे, सगळ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि यांनी पोलीस प्रशासनाने यांच्याकडे पूर्णपणे चांगलं लक्ष दिलं पाहिजे.
माझ्या मुलाची मर्डर झाले, पण ते <clears throat> पोलिसांना लक्ष द्यावे. एक तर फाशी नाही तर जाग्यावर गोळी असं व्हायला पाहिजे.
काय घडलं होतं त्या दिवशी?
काही नव्हता. 10 मिनिटं अगोदर हे झालं, म्हणजे 10 मिनिटापूर्वी घरातनं गेला, ते 10 मिनिटांनाच आम्हाला फोन आला की विठ्ठलला मारून टाकलाय.
परभणी स्थित कुटुंब जे गांधीनगरमध्ये राहत होतं त्यातील 24 वर्षीय तरुणाची हत्या ही एकमेकांकडे रागाने बघणे, एकमेकांना खुन्नस देणे यातून झालेली आहे. एकूण 7 आरोपी या गुन्ह्यामध्ये सहभागी होते. त्यातले 2 जे आहेत ते ज्युवेनाईल आहेत, 5 मेजर आहेत. यांना अटक झाल्यानंतर या आरोपींचे काही रील्स हे सोशल मीडियामध्ये माध्यमातून हे पोलीस दलाला देखील प्राप्त झालेले आहेत. या गुन्ह्याच्या अनुषंगाने जी गुन्हेगारी पार्श्वभूमी या गुन्ह्यातील 5 आरोपींची आहे त्यामध्ये MCOC या अंतर्गत म्हणजे मोका अंतर्गत कारवाई करता येते का त्याची पडताळणी आम्ही करतोय. त्या अनुषंगाने देखील प्रस्ताव तयार करण्याचे आदेश हे उपविभागीय पोलीस अधिकारी करवीर आणि पोलीस स्टेशन प्रभारी गांधीनगर यांना दिलेले आहेत. मागच्या वर्षी आपल्याला माहीत असेल की असे रील बनवणाऱ्या व्यक्तींना देखील पोलिसांतर्फे कारवाई ही सुमोटो करण्यात आलेली होती. तर हे रील आता समोर आलेले आहेत. तर अशी देखील परत एकदा मोहीम ही पोलीस दलातर्फे घेण्यात येईल, जेणेकरून जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे युवक आहेत, तरुण आहेत आणि ते दहशत निर्माण करण्यासाठी जर सोशल मीडियामध्ये हत्यारांचं प्रदर्शन करून जर रील बनवत असेल तर त्याच्यावर देखील आर्म्स ॲक्ट त्याचबरोबर इतर कायद्यान्वये कारवाई करण्यात येईल.
रील नेमकं कुठं पाठवायचे, त्या संदर्भात काही हेल्पलाईन नंबर वगैरे दिला तर?
याची रील सायबर सेलचा आमचा हेल्पलाईन नंबर आहे. त्याचबरोबर रीलबाबतची माहिती आपण नियंत्रण कक्षाला देखील कळवू शकतात किंवा आपण 112ला देखील माहिती देऊ शकतात. तर त्याच्यामध्ये जे अकाउंटची जर डिटेल असतील तर ते देखील शेअर करावेत. ज्यांना कोणाला हे निदर्शनास येतील त्यावर तात्काळ कारवाई केली जाईल.
कोल्हापुरातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी.